खरं तर या कार्यक्रमाला बोलावल्याबद्दल संयोजकाचे मी खूप खूप आभार आहे. विशेष असे आमचे आभार मानणं किंवा सन्मान करणं धार्मिक कार्याला जरुरी नसते, कारण हा देवाचा कार्यक्रम आहे. देवाच्या पुढे माणसाचा सन्मान करणं ही रीतच चुकीची आहे. तुम्ही बोलावलं हाच सन्मान झाला. आणि आम्ही जेवढा ऐकलं, महाराजांनी इतकं सुंदर पूतना, त्या पूतना राक्षसीचं हे सांगितलं. ही स्टोरी आपण लहानपणापासून ऐकतो, पण आता त्याच्यात सत्ययुग आलं, द्वापार युग आलं, कलियुग पण आलं. हा शिवाजी मंडळ, गणेश मंडळ, देवी मंडळ सगळे प्रत्येक प्रसंगाला हजर होते. तर ही आजची पूतना मातेची कहाणी आपण कधीच विसरू शकणार नाही, कारण आपल्या युगापर्यंत ती आलेली आहे. श्री छत्रपतीचं नाव घेतलं आहे, म्हणजे जसं कृष्ण मंदिर जगद्गुरू असं म्हटलं जाते, तर असं आपण समजूया द्वापार युगात सत्ययुगातच ठरलं होतं की शिवाजी महाराज जन्म घेणार आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचं मंडळ सुद्धा त्या गोपालांच्या रूपात महाराजांनी वर्णन केलेलं आहे. असो, जास्त बोलत नाही. खूप संख्येने महिला उपस्थित आहे. या गावी जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा आमचं इतकं स्वागत केलं होतं मागच्या इलेक्शनला, ते मी असं कुठं पाहिलं नव्हतं. कारण जेव्हा तुम्ही मतं मागायला जाता ना, तर समोरचा शेर असते, आम्ही बकरी असतो. पण इकडे इतका सन्मान मिळाला की आम्हाला समजलंच नाही की आम्ही उत्साहाला आलो की मतदान मागायला आलो असं. तर त्याचे आभार कसे तरी मला व्यक्त करायचेच होते कुठल्या रूपाने, पण ते आभार व्यक्त करते. महाराजांनी सांगितलं, त्यांचे पुन्हा आभार मानते, सहयोगांचे आभार मानते आणि थांबते.